नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, समोर पाहू शकता तुम्ही आमच्या गावाकडचा जो रस्ता आहे तो अतिशय बेकार अवस्थेत आहे. तर आता सध्या इलेक्शनचं सध्या वारे चालू आहेत, तर जे स्थानिक नेते आहेत किंवा जे इच्छुक उमेदवार आहेत विधानसभेसाठी त्यांची आता धावपळ चालू आहे की कशाप्रकारे खेडेगावातल्या लोकांना मदत करता येईल रस्त्याचं दुरुस्ती कर करून. तर हा एक त्यांचा प्रयत्न चालू आहे सध्या की, आणि हे गावासाठी पण चांगले आहे तसं बघायला गेलं तर. सर्व जर व्यवस्थित रित्या जर काम केलेलं असेल सर्वांची परवानगी काढून, तर इथं समोर दिसतंय तुम्हाला की आमच्या गावात हे जे सी बी ट्रॅक्टर्स वगैरे यांची धावपळ चालू आहे सध्या, कारण इथून मुरुम वगैरे घेऊन जात आहेत आणि जिथे जिथे रस्ता खराब आहे तिथे तिथे ते खड्डे मुरुमाने बुजणार आहेत. तर सध्या समोर पाहू शकता हे एक ट्रॅक्टर आहे, असे भरपूर ट्रॅक्टर्स आहेत. दोन जे सी बी आणलेले आहेत, एक जे सी बी तिकडं रोडवर आहे मुरुम पसरवण्यासाठी. समोर बघू शकता तुम्ही सततचा सध्या काम चालू आहे, मुरुमाची काढण्याची सध्या जे सी बीचे काम चालू आहे. काही जागेवर चांगला मुरुम मिळतोय, काही जागेवर नुसती माती आहे. पण गावकऱ्यांचा असा विचार आहे की काही नाही नसल्यापेक्षा काही असलेलं चांगलं. कारण मागच्या व्हिडिओमध्ये एका बघू शकता तुम्ही, मी दाखवले की तुम्हाला आमच्या गावाकडल्या रस्त्याची परिस्थिती किती बेकार आहे ती. पावसाळ्यात वगैरे येण्या जाण्यासाठी लोकांची खूप बेजारी होते. त्यामुळं पहिले तर खड्डे बुजणं महत्त्वाचं आहे मुरुमानं, त्यानंतर मग इथून पुढे सुरुवात होईल हळूहळू आणखीन रस्त्यांचं मजबूतीकरण करण्यासाठी. चला मी रस्ता दाखवतो. हा बघा रस्ता, आता इथं ढिगं करून ठेवलेत मुरुमाची. तर अशा प्रकारचा मुरुम आहे. काही रस्ता चांगला आहे, काही जागेवर खड्डे आहेत, तर तिथे मुरुम टाकणं खूप गरजेचं आहे. पाऊस जर पडला तर हा रस्ता खूप चिकचिक होऊन बसतो सगळं. आता ह्याचं बिन डांबरीकरण किंवा सिमेंट कॉन्क्रीट करणं खूप महत्त्वाचं आहे. आता त्या गोष्टीला पण कधी मुहूर्त लागतो ते पाहावं लागेल. आता इथं समोरच्या साईडला बघू शकता हा पांदीचा रस्ता आहे, म्हणजे शेतात जाणारा रस्ता आहे. तर तिथं पण थोडाफार मुरुम टाकलेला आहे, पण पुरेसा नाही हा, पण पुढे पण आधी लागणार आहे. पण फुल नाही फुलाची पाकळी, काही ना काहीतरी गोष्टी होत आहेत. चला तर समोर बघूयात आता आपण, आणखीन दाखवतो तुम्हाला मी. हा एक समोर इथं खूप खड्डे होते, पावसामुळे इथं खूप पाणी साचत होतं, तर इथं पण मुरुम टाकलाय त्यांनी. ह्याच जागेवरचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला होता. पाऊस पडल्यानंतर इथं खूप पाणी साचलेलं होतं, कारण मोठ्या वाहनांना तर येताच येत नव्हतं, तर छोट छोट्या टू व्हीलर वगैरे त्यांना तर अवघडच होत होतं. तर बघू शकता समोर अशा प्रकारची परिस्थिती सध्या.
मुरुम वगैरे टाकतोय, तर थोडंफार हातभार लागेल हा रस्त्याची चांगली म्हणजे चांगलं करण्यासाठी. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि तुम्ही सबस्क्राईब केल्याने मला असंच तुम्हाला नवीन नवीन अपडेट देता येतील शेतीविषयी, खेड्यातील राहणीमानाविषयी, खेड्यातील अडचणी, शेतकऱ्यांच्या अडचणी किंवा इतर गोष्टींबद्दल ज्या माहितीपूर्ण किंवा महत्त्वपूर्ण असतील. ठीक आहे मित्रांनो, चॅनल व्हिडिओ आवडला असेल तर कृपया करून लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.